Sharda tai बोलते मी. काय झालं सांगा दादा.
ताई आपली घोडी मेली, समोरून गाडी आली, घोडी समजा जनावर आहे ते आडं तेवढं पळ पळलं असं आपण काही मान्य करतो त्याला.
हां. हां.
तर मग ते ना काय केलं, घोडी पळाली, घोडी मेली, घोडी मेली तर आपण हे केलं असतं, कारण की कुठंतरी नेऊन टाकली असती तिला.
म्हणजे जागेवर मेली का घोडी?
जाग्यावर घोडी मेली ताई.
बरं, कुठे घटना झाली दादा ही?
जागे इथं आडूळच्या आणि पातूरच्या मधात इथं डाबू फाटा आहे, आई गुगळाईचं मंदिर आहे पहा.
अच्छा.
तर आमचं म्हणणं काय होतं होतं य आमच्या वडिलाला म्हातार माणूस आहे, वडिलाला आणि भावाला, मी नव्हतो मेंढ्याकडे, आत्ता इतक्यात आलो, मी गावाला जायला होतो.
हां. हां.
तर मग ते ना काय केलं, वडिलाला आणि भावाला हात उचलला म्हणजे चपलानं मारलं ते.
हां. हां हां.
तर आमचं म म्हणणं होतं यानं मारायचं नसतं, नुकसान याची झाली असती तर आपण भरून दिली असती, मग घोडी मरून भरून दिली असती. तुम्हाला माहिती आहे धनगर समाज नाही आहे दिलदार आहे, कारण की पुढं बी कधी काही घटना झाली तर आपण स्वतः भरून दिली असती.
हो, बरोबर बरोबर. नाही, पण त्यांनी मारायचं काय तुम्हाला, उलट तुम्हाला मारायचं कारण नव्हतं ना तसं.
हां, कारण की जनावर मेलं तर रोडवर आपण त्याचं मान्य करतो.
हां.
तर मग त्यानं काय केलं, वडिलाला आणि भावाला मारलं, कारण की ते मधात एक जण आला त्याला बी मारायला लागला, मारलं त्यानं गाडी टाकून नेलं बादल्याला, कोण होता हे नाही सांगता येणार मला,
अच्छा.
दुसराच होता तो. मग त्यानं गा त्यानं गाडी टाकून नेलं.
हां हां.
मग आमचं म्हणत भाग आला, कारण की आम्हाला कवर लोक हे करा तरी डोंगराला मेंढ्या कधी सरकारी चांगलंच मेंढ्या चरून देत नाही गावकरी, मग आम्ही करावं काय तरी.
हां. तुम्ही माझा नंबर सेव्ह करा आणि मला ते आपले अशोक पितळे दादानी मला हे सगळं सांगितलं, तेव्हाच मी पाचोड पोलीस स्टेशनला फोन केला रोडगे साहेबाला.
हां
त्यांच्याशी माझं बोलणं झालं ए पी I साहेबासोबत.
तरी आमच्या पुढं दुसरा पर्यायच नाही राहिले, एक तर हे धंदा सोडा तर आम्हाला काम काय की आम्हाला कोणतंच काम येत नाही ते बरं,
हो दादा, हो, माहिती आहे मला दादा, माहिती आहे ना मला. तर मी तुमच्यासाठीच काम करते की नाही?
कारण की बरं धंदा सोडा तर आम्हाला डायरेक्ट मारावं लागतं, मग एक तर मरावं लागन नाही तर धंदा सोडावं लागन, मग मिळालेलंच पुरण ते
नाही दादा, नाही नाही दादा, नाही नाही, टेन्शन घेऊ नका. मी ए पी I साहेब सोबत बोलले.
करावं काय तरी.
तुमच्यासोबत तुमच्यापर्यंत आत्ता लगेच स्पॉटवर ते पोलीसवाले येतील आता आणि त्यांना सांगितलं योग्य ती योग्य ती कारवाई होईल.
वैतागून गेलं.
आणि तो कोण चिखलीकर आहे, चिखलीकरचा ज्याचा पंप आहे त्याने मारलं ना तुम्हाला, चिखलीकरवाल्यांना.
हा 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 तरी वै
मला ते पितळे दादांनी सांगितलं की चिखलीकरचा पंप पंपावाल्याने तुम्हाला मारलं म्हणून.
हा हा
हां, ठीक आहे ठीक आहे, येतील आता पोलीसवाले.
वैतागून वैतागून गेलं तरी आम्ही काय धंदा करा की नाही करा, मग असं झालं.
नाही नाही, तुम्ही
शेतकरी आला ते मारतो, सरकारी चांगलावाला गावकरी मारते, करावं तरी काय.
तुम्ही टेन्शन घेऊ नका दादा. तुम्हाला आता कधी अडचण आली ना तुम्ही मला फोन करा. कधीही कुठलीही अडचण आली, शेतकरी मारो कोणी मारो, काही तुम्हाला त्रास झाला तुम्ही मला कधीही फोन करा दादा.
बरं बरं चालतं ते.
आता पोलीसवाले येतील तुमच्यापर्यंत, योग्य ती तुमच्यावर पूर्ण कारवाई होईल. पोलीसवाल्यांशी बोलले मी, लगेच येईल तुमच्यापर्यंत गाडी.
बरं चालतं, धन्यवाद.
हो हो, नाही नाही दादा, धन्यवाद नका म्हणू. एवढं तुमचं नुकसान होतं, एवढं तुम्ही रानावनात फिरता हो.
काय करावं तरी काय ताई, एवढं मोठं जनावर गेलं राव काय त्यासारखं.
ज नका नका विचार करू दादा, ज नका ते ते म्हणजे आपलं जनावर जाऊन त्यांनी मारायचं म्हणजे त्याच्यामुळं तर माझं डोकं जास्त खराब झालं की अरे तुम्ही म्हणजे मग वयस्कर माणसाला मारत असते का?
त्यानं मा मारायचं नसतं ते जनावर जास्त नव्हतं, कारण की ते आमचं पुरं बारदाना त्या घोड्यावर राहतो, आम्ही करावं काय, आज बारदाना डोक्यावर घ्यायला लागणार आहे, करावं काय
नाही नाही, तुमचं योग्य ती कारवाई होईल. थांबा, तू आता पोलीसवाले येते आणि पोलीसवाले तिथं आले ना तरी मला फोन लावा परत एकदा.
मग. बरं चालतं, धन्यवाद.
हो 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 दादा, हो.